बाळा रितेश, बाळा, बाळा, मी तुझी आई. ये बाळा, बाळा ये.
आई, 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 असं मला का सोडून गेली? आई, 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 असं का मला टाकून गेलीस ग आई? कुठे आहेस?
बाळा रितेश, कसा आहेस बाळा तू? ये.
आई.
माझ्या कुशीत ये, ये बाळा, ये. हे बघ, मी तुझी आई बोलत आहे. बाळा ये, ये, इकडे ये.
आई! आई! आई, मला का सोडून गेलीस ग आई? आई, माझ्यापासून का दूर झालीस ग? आई, मला पोरकं का केलीस ग? आई, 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 कुठे आहेस ग आई तू? आई, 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 आई. आई, मी तुझ्या विना खूप दूर आहे. आई, आई, तुम्हीच माझे मंदिर, तुम्हीच माझे देह, तुम्हीच माझे शरीर. आई मंदिर, पूजा आई, तूच देवी देवता आई, आई मंदिर, पूजा आई, तूच देवी.
तूच आई, तूच देवी देवता आई, आई मंदिर, तूच आई, तूच देवी देवता आई.
आई मंदिर तुझा आई, तूच देवी देवता. आई मंदिर तुझा आई, तूच देवी देवता आहे.
हॅलो.
आई, आई.
हॅलो.
रितेश, ए रितेश, कुणी आहात का घरात? अरे रितेश, तुझे बाबा आहेत का घरात?
बाबा, गुरुजी आले, गुरुजी.
जी, नमस्कार गुरुजी, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
या ना गुरुजी, बसा, बसा.
असू द्या, असू द्या रामलाल, असू द्या. रामलाल, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची होती.
कसली आनंदाची बातमी गुरुजी?
अहो रामलाल, हा आपला रितेश आहे ना, तो नवोदयच्या परीक्षेमध्ये पहिला नंबर आलेला आहे. तर त्याला शिक्षणासाठी बाहेर पाठवावे लागेल.
गुरुजी, तुम्ही म्हणता ते ठीक आहे, पण गुरुजी, आम्ही गरीब माणसं, आम्ही गरीब माणसं, त्याच्या शिक्षणासाठी तेवढे पैसे कुठून आणणार गुरुजी? कुठून आणणार?
अहो रामलाल, त्याच्यामध्ये पैशाची काहीही गरज नाही हो. त्यांचं सर्व शिक्षणाची जबाबदारी शासनामार्फत राहील. तुम्ही कसलीही काळजी करू नका.
बरं, ठीक आहे गुरुजी, आम्ही पाठवायला तयार आहोत. गुरुजी, याला पाठवायचं कधी?
अहो रामलाल, आम्हाला तर उद्या निघायचं आहे, पण रितेशचे नाही का डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करावे लागतील, त्याच्यामुळे आम्हाला आजच निघावे लागेल.
बरं, ठीक आहे गुरुजी. बाळा रितेश, जा बाळा जा, तू आपल्या तयारीला लाग रे बाळा, तू आपली बॅग भर, जावंच लागल. जा बाळा जा.
बाबा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
बाळा, असं रडून कसं चाललं रे तुझ्या? अरे, हा तुझ्या भविष्याचा प्रश्न आहे रे बाळा. बाळा जा, तू आपला शिक्षण घे रे, या गरीब बाबाचं नाव मोठा कर रे बाळा, या गरीब बाबाचं नाव मोठा कर. जा बाळा जा, शिक रे बाळा, जा बाळा जा. ए, तू मोठा साहेब हो. अरे, या गरीब बाबाचं नाव उद्धार कर रे बाळा, या गरीब बाबाचं नाव उद्धार कर. अरे, कोठपर्यंत ह्या मातीमध्ये आपलं जीवन जगायचं? अरे, तू तरी आपला सुखी समाधान जीवन तर जग रे बाळा. जा बाळा जा, आपले तयारीला लाग.
हॅलो भाऊ, माईक पहिलं सांगत आहो.
बरोबरच आहे, माईक बरोबर आहे.
पहिलंच सांगत आहो तुला.
माईक बरोबरच आहे.
पहिलं ज्या याच्यात पहिलं तू केलास कार्यक्रम, पहिलंच सांग.
माईक बरोबर आहे भाऊ, तुम्ही बरोबर बोला फक्त. माईक बरोबर आहे.
रितेश, ए रितेश, अरे आम्हाला उशीर होऊन राहिला, लवकर ये बाळा.
गुरुजी, माझ्या बाळाच्या शिक्षणासाठी सर्व जबाबदारी तुमच्यावर आहे.
हो रामलाल, तुम्ही काहीही काळजी करू नका. रितेश, ए रितेश, अरे झाली का रे तयारी? अरे उशीर होतोय रे. चल रितेश, चल आपण जाऊ, आपण निघूया.